थांब जरा शेवटचं बघून घेते जरा घर. आता आम्ही तरळ्यामध्ये पोचलोय. मला खूप हौस आहे या अशा गाड्यामधनं फिरायची. ही बॅग पडली काय? आठवण राहिलं. सुरुवात करते इकडनंच. शेवटचं घर बघून घेते ना, बरं वाटतं तितकं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता कालच्या व्हिडिओनंतर ह्या व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आता आम्ही निघालो इकडनं जायला. रिक्षा बोलवले बाहेर, रिक्षानं आले, सगळं सामान बाहेर काढून ठेवलं आहे. फक्त मला आता हे जे मंदिर आहे ना ते जरा झाकून ठेवायचं, कारण दिवा ना पेटत होता ना म्हणून मग विझवला नव्हता. आता तेल बऱ्यापैकी संपायला आलेलं आहे, तर दिवा विझवते आणि मंदिर पहिला झाकून ठेवते आणि मग आपला इथून सुरुवात होणार आहे काय तरळे ते मुंबई प्रवास. चला झालं. कुणाच्या आपण काय बोलायचं काय बोलतच नाही बघा.
काय बोलू बोला.
हा सकाळपासून नुसतं घाई गडबड, एवढं लाडत नाही यायचं, राहू देत.
हा हा हा.
हा नुसते त्यांचं काय नाही काय काय नाही काय चालू आहे सकाळपासून.
कामं एवढी आहेत की अं, वेळ आता किती कामं राहिली आहेत
हा वेळ कमी पडतो, म्हणजे जितकं करू ना तितकं काम कमीच. सकाळपासून म्हणजे काल संध्याकाळपासून आमचं काही ना काही चालूच आहे. आता सगळंच काय शूटिंग करता येत नाही. आता सकाळी पण जितकं शक्य होईल तितकं केलेलं आहे.
राहिले.
आणि आता साफसफाई करायला वगैरे पण सांगितलं आहे. मग त्या काकू आल्या होत्या ना, त्यांना सांगितलं आहे. तर आता आपल्या घराची साफसफाई पण म्हणजे आजूबाजूला सगळं चालू राहील.
हा बबलू शेठ.
तर चला पहिला देवा देवाचं हे आहे ना ते आधी सगळं व्यवस्थित झाकून ठेवते.
हा हा.
आपल्या देवाला ठेवते.
हे नको नको, मी वास घेतलाय.
कशाला वास घेतला हे?
कशाला वास घेतला म्हणजे?
सगळं घेतलं ना पाकिट वगैरे? चावी ठेवते पहिला मला. थांब जरा शेवटचं बघून घेते जरा घर. तुम्हाला ना मागची पडवी दाखवली मी, नाही दाखवली ना, दाखवते बघा. सगळं जरा डोळ्यात साठवून घेते. आता कधी पुढच्या महिन्यात येणं होईल तेव्हा. तिकडे ना थोड्याशा मिरच्या सुकत घालून ठेवल्यात उन्हामध्ये. रिया मगाशी आली होती, तिला मी सांगितलंय की जरा सुकल्या का जरा उचलून ठेव, म्हणजे कशा आपल्याला कामाला येतील. हे बघा, हे सगळं आता ना साफ होऊन जाईल. सगळं सांगितलंय आता त्या काकूला आणि रियाला. चला जरा असं भरून घेते. ती बघा रिक्षा बाहेर उभी आहे. आणि हे जे रिक्षावाले आहेत ना ते आमच्या म्हणजे गावातलेच आहेत. त्यांना फोन करून बोलून घेतलं कोणाच्या बाबांनी. फोन घेतला ना. चला जरा आळ्याच्या बाहेर पडते मी.
रोड हा.
तुमचा चेहरा दाखवा जरा. हे आमच्या गावाले आहेत. चला आता इथून सुरू झाला आपला परतीचा प्रवास. म्हणजे ज्या दिवशी मी गावी आले ना इथे, म्हणजे आदल्या दिवशीच बघा आलो होतो शनिवारी, आणि पाऊल टाकलं इथे, म्हणजे असं वाटलंच नाही मला की मी खूप दिवस झाले इथे राहतच नाही आहे म्हणून. असं वाटलं की नाही मी इथेच राहते. इतकं मला एकदम सगळं म्हणजे घर, जी जागा, जमीन जे काय ना सगळं ओळखीचं वाटत होतं. नाही तर बघा खूप दिवसांनी आपण गेल्यावरती कसं थोडंसं आपलं चेंज वाटतो ना, असं मला काहीच वाटत नव्हतं. म्हणजे पूर्ण जीव ना माझा ह्या माझ्या घरामध्ये ना अडकलेला आहे. अजिबात इच्छा नव्हती इथून जायची. पण कुणालचा पण जॉब चालू आहे, परत कुणालच्या बाबांचा पण जॉब चालू आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे मग नाईलाजाने आम्हाला निघावं लागलं. नाहीतर अजून एखाद दोन दिवस जर का सुट्टी असती तर राहिलं असतं. काय भाग्या आणि शेरू यांची पण चिंता ना लागून राहते, त्याच्यामुळे नाही हो जमत. दोघांना पण आणलं असतं, पण आता एखाद दिवसासाठी आपण येणार आणि कुठे त्यांची पण ओढाताण होते ना, त्याच्यामुळे म्हटलं नकोच. आणि आता मे महिन्यामध्ये पुन्हा येणार ना, त्यावेळेस मग भाग्या आणि शेरू यांना की नाही घेऊन यायचं. म्हणजे अगदी महिनाभर तरी आम्ही येऊन राहणार आहोत मे महिन्यामध्ये, म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला यायचं प्लॅनिंग केलेलं आहे. बघूया आता कसं जमतंय ते. एक दिवस मी आले गावी, पण इतकं मला बरं वाटलेलं आहे ना, म्हणजे जो थकवा ताण होता ना मानसिक, तो सगळा माझा बघा निघून गेलेला आहे. तर हे बघा, हे आता आम्ही तरळ्यामध्ये पोचलोय, स्टँडमध्ये. अजून काही एस टी लागलेली नाही आहे, त्याच्यामुळे थांबलोय जरा. हे आपलं सामान आणि कुणालच्या बाबांना आमच्या गावाला भेटलं, ते गप्पा मारतात त्यांच्याशी. हे बघा, हे असं. आता कधी एस टी येते काय माहिती, जरा थांबावं लागेल. तर एक दहा मिनटं थांबल्यानंतर इथे बघा एस टी आली. आम्हाला जायचं होतं कणकवलीला. आता ते ट्रॅक्स बघा असतात, जे शेअरिंग असतात ते, पण तिथे कसं एक एक तास थांबावं लागतं. म्हणजे जोपर्यंत ते शेअरिंगचे ट्रॅक्स बघा असतात ना, ते पूर्ण भरत नाही ना तोपर्यंत ते निघत नाही. मग त्याच्यामुळे म्हटलं नको एस टीच बरं. आणि एस टीचा प्रवास पण आता खूप चांगला झालेला आहे. म्हणजे नव्या नव्या एस टी आता आपल्याला म्हणजे ॲड झालेल्या आहेत एस टी डेपोमध्ये, त्याच्यामुळे प्रवास आता असा पूर्वीसारखा राहिलेला नाही आहे. आणि तिकीटसुद्धा बघा अर्धी आहे, म्हणजे लेडीजला हाफ तिकीट झालेली आहे. मागे मी जेव्हा गावी आले ना त्या दिवशी पण तुमच्याशी शेअर केलं होतं ही गोष्ट. तर इथे आम्ही एस टीमध्ये बसलो, पूर्ण एस टी इथेच भरली तळ्यामध्येच. आणि मग एक पाच मिनिटामध्ये लगेच एस टी सुटली आणि तिथून आम्ही पोचलो कणकवलीला. कणकवलीला गेल्यानंतर पुन्हा आपल्याला रिक्षा करून जाय जायचं होतं स्टेशनला. तर मागे आपल्याला एक दोन कमेंट्स पण होत्या की ताई तुम्ही गाडी घेऊन जायचं गावी म्हणून. तर आता काय होतं की आपण बघा दोघंच जणं आणि तर ट्रेनचा प्रवास ना आपल्याला म्हणजे ख बजेटमध्ये आपला होतो प्रवास ट्रेनचा. थोडीशी दगदग होते, थोडीशी धावपळ होते, परवडतं. आणि गाडी घेऊन जायचं म्हटलं का थोडासा जास्त खर्च होतो आणि दोन माणसासाठी गाडी न्यायची म्हणजे ते आपल्याला झेपत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आपल्याला ट्रेनचा प्रवासच बरा पडेल.
आता हा जो आमचा ट्रेनचा प्रवास आहे ना, मला वाटतं ही तिसरी वेळ आहे आमची ट्रेन यायची. नाही तर ह्याच्या आधी जो प्रवास आमचा झालेला आहे ना तो सगळा प्रवास आम्ही गाडीनेच केलेला आहे. म्हणजे गावी जाताना ट्रेन कुठून सुटते, कुठे आपल्याला उतरायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला काहीच माहीत नव्हत्या. म्हणजे कुणालच्या बाबांना पण नाही आणि मला पण नाही. तर प्रवास करत करत बघा आम्ही पोचलेलो आहे कणकवली स्टेशनला आणि खूप छान आहे स्टेशन, म्हणजे सगळ्या सोयीसुविधा चांगल्या आहेत तिथे कणकवली स्टेशनला. तर स्टेशनला पोचल्यानंतर तिकीटवाल्यावर चौकशी केली की कितीची ट्रेन आहे, काय आहे ते, आणि मग कुणालच्या बाबा लाईनीमध्ये उभे राहिले तिकीट काढायला. काढली तिकीट बघा, आता निघायचं आहे. ट्रेन कधी पण येईल. किती पावणे अकरा वाजले ना, नाश्ता करायला जायचं आता. हे एवढं सगळं सामान उचलून.
हा, मग काय करायचं, सामाजिक घेऊन जायला लागेल.
चला नाश्ता करायचा आहे, भूक लागले, काय नाही खाल्लंय आम्ही. तर स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर समोरच दोन आहे ना हॉटेल होते, तर तिथे आम्ही गेलो आणि इथे उसळपाव असते ना तो नाश्ता मागवला, कारण दुसरा काही म्हणजे ऑप्शन नव्हता आपल्याकडे आणि ट्रेनमध्ये जेवण आवडत नाही आम्हाला, त्याच्यामुळे पोटभर नाश्ता इथे करून घेतला. तर स्टेशनला बघा आलो आहे, गाडी काय अजून आली नाही आहे. आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आपल्याला तिकडे जायचं आहे चालत चालत. म्हणजे गर्दी दिसत नाही आहे पण काय सांगू शकत नाही ना. हे मिळेल बसायला जागा. त्या दिवशीचा अनुभव घेतला ना, त्याच्यामुळे थोडीशी धडकी भरली आम्हाला. हा
शनिवारी रात्री
आज रविवार आहे ना, रविवारचा सकाळचा अनुभव. हे बघा पब्लिक सगळं बसलेलं आहे आतल्या साईडला सावलीमध्ये, ते हळूहळू आता बाहेर येणार. कुणाला जेव्हा म्हणतात की गर्दी नाही.
जनरल जनरलचा डबा पुढे आहे ना.
हां ही बघा वंदे भारत ट्रेन आले. ऐकलं का, वंदे भारत आहे.
अरे वा, मडगावला जाईल.
ह्या ट्रेनमध्ये बसायला आहे काहीतरी.
जाऊया जाऊया. डबे कमी आहेत का? ना, आहेत आहेत, डबे आहेत आहेत.
हां आहेत आहेत, फुल ए सी ट्रेन आहे ना ही.
हा, म्हणजे
आजादी का अमृत महोत्सव. काहीतरी आपण पण येऊया ह्या गाडीनी.
जाऊया जाऊया. जाऊया.
कुणाला आता पाठवायला, कुणाला खूप हौस आहे या अशा गाड्यामधनं फिरायची. मस्त गाडी आहे बघा.
कमी आहे डबे, डबे कमी आहेत.
हा डबे कमी आहेत आणि ते पब्लिक पण कमी दिसतोय, म्हणजे आम्हाला वाटतं आम्हाला जागा मिळेल बसायला. मी साडे अकराची गाडी असली तर बरोबर टायमावर येत नाही काय?
तेच आहे ना, माणूस एवढा आरामात येतो तिकडे.
मागच्या वेळेस आलं तेव्हा आपल्याला किती बारा वाजले ना, बाराच्या दरम्यान पकडले. बाराला काहीतरी एक दोन मिनटं बाकी होते तेव्हा आपण पकडलेली गाडी. आहे पब्लिक, मला वाटतं गर्दी भरपूर होणार आहे. काय करायचं,
लेट होईल तर बघा.
काय नाही. हे काय येत आहेत सर्वजण चालत चालत हळूहळू. आली? हम्म. आली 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 ट्रेन आली. दिसते का बघते?
हे बघ इथे आहे.
हम्म ठीक आहे.
तर स्टेशनला आम्ही बसलो होतो ना त्यावेळेस आहे ना एक काका आणि काकी ना आले होते, म्हणजे वयस्कर होते ते, आणि त्यांना जायचं होतं बोरिवलीमध्ये आणि त्यांना काही माहिती नव्हती. म्हणजे त्या एकदम घाबरलेल्याच होत्या, काकी होत्या ना खूप घाबरलेल्या वाटत होत्या आणि त्या म्हणजे चौकशी करत होत्या माझ्याकडे की तुम्ही कुठे जाणार, तर आम्ही सांगितलं कांदिवलीला आणि त्यांना उतरायचं होतं बोरिवलीला. मग त्यांना कसं म्हणजे माहिती नव्हतं मुंबईचं काय, ते गावीच राहणारे आहेत आचऱ्यामधले, त्याच्यामुळे त्यांना मग आम्ही सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला बोरिवलीपर्यंत न्यायचं काम आमचं, तुम्ही चला म्हणून आमच्याबरोबर. आणि मग ते आले, म्हणजे नंतर थोड्या म्हणजे खूप अशा कावऱ्यावऱ्या झाल्या का, पण आम्ही जेव्हा बोललो ना तर त्यांना खूप असं बरं वाटलं. मग म्हणजे चांगली अशी ओळख झाली आमची, त्यांनी आमचे नंबर वगैरे पण घेतले, त्यांचा नंबर पण त्यांनी आम्हाला दिला. आणि ट्रेनमध्ये बघा खाणं पिणं सगळं एकमेकांना आपण देतो ना तसंच पण सगळा प्रकार झाला. ते इथे लस्सी वगैरे घेतली होती कुणालच्या बाबांनी, लहान मुलांनी पित होते, तेच मी त्यांना सांगत होती लहान मुलांप्रमाणे तुम्ही लस्सी पिताय म्हणून. आणि नंतरला काय झालं, आम्ही बघा प्रवास म्हणजे आमचा चालू झाला, आम्ही पोचलो दादरला. आणि दादरला उतरताना ना माहि-, माहिती आहे ना तुम्हाला कशी गर्दी असते ती, तर नेमकं तसंच झालं. त्या काकी आहे ना उतरत्या वेळी त्यांचा पाय थोडासा अडखळला आणि त्यांच्या हातातली बॅग ती खाली पडली, हे बघा. आणि ट्रेन उभी, आता म्हटलं बॅग कशी काढणार, तर आम्ही त्यांना थांबा, ट्रेन निघून गेली ना की आपण ती बॅग काढूया. आणि मग कुणाल जेव्हा पटकन खाली उतरले आणि त्यांनी बघा त्यांची ती पिंकवाली ब्लॅ-, बॅग आहे ना ती काढून दिली. तर आमचे ते काका आहेत ना ते पण थोडेसे घाबरले होते, कारण गावी राहणारे आहेत ते, त्यांना मुंबईचं फारसं असं काही माहीत नाही आहे आणि त्यांच्या घरातले पण त्यांना कोण घ्यायला नव्हतं आलेलं, त्याच्यामुळे थोडेसे कावरे वावरे झाले होते. पण त्यांना आम्ही व्यवस्थित म्हणजे ट्रेनमध्ये आमच्या संगातच होते, दादर ते बोरिवली ट्रेन आहे ना ते आमच्या संगातच होते. त्यांना सांगितलं असं असं तुम्ही बोरिवलीला उतरा म्हणून लास्ट स्टॉपला. आणि नंतर आमचा प्रवास संपला, आम्ही बघा घरी पोचलेलो आहोत. आणि ते वाघ्या आणि शेरू यांची बघा ही अशी त्यांची धांदल चालू होती. ॲक्च्युली काय झालं की फटाके ना बाहेर फुटत होते, कारण ग-, मागे गणेश असतो ना, गणपती बघा येतात ना, त्याच्यामुळे थोडेसे जरा घाबरलेले होते ते. कुणाला आम्हाला सांगत होता, पण आम्हाला बघितलं आणि एव-, एवढे ते खुश झाले ना की काय विचारू नका.
लेट थोडंच जेवलेलं.
हां थांबा, हा थांब, मला जरा बाथरूम जाऊन येते, थांबा थांबा एक मिनिट थांब.
हा चला चला, हे चला बसा आता.
हां बस बस. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. झाला बघा, दोन दिवस गावी जाऊन आले, पण खूप बरं वाटलं. बाय बाय सर्वांना.